नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुंबई हायकोर्ट क्लर्क पदाची भरती प्रक्रिया चालू झालेली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांनी ज्यांनी फॉर्म भरला होता त्या फॉर्ममध्ये काही विद्यार्थ्यांचे फॉर्म हे रिजेक्ट झालेले आहे. सो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की या पदासाठी जागा किती होत्या, किती फॉर्म आले आणि स्पर्धा किती असणार आहे. थोडक्यात तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो की इग्नाइट अकॅडमीकडनं तुमच्यासाठी या पदासाठी जे पद आहे क्लर्क नावाचं, यासाठी रेकॉर्डेड बॅच अवेलेबल आहे. ही बॅच तुम्हाला फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये अवेलेबल आहे. यामध्ये तुम्हाला अभ्यासक्रमानुसार कोर्सची रचना असणार आहे, सर्व विषयांची परिपूर्ण तयारी करणारे हे लेक्चर असणार आहे आणि टेस्ट सिरीज विश्लेषणासहित सुद्धा या बॅचमध्ये उपलब्ध आहे. सो लगेच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला हवी ती बॅच लगेच परचेस करू शकता. ॲप तुम्हाला दिसू शकतं, या पद्धतीने आपलं ॲप आहे. काही शंका असेल तर ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. आता जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, ही जाहिरात आलेली आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ला. जाहिरात आल्यानंतर पंधरा दिवसात तुम्हाला फॉर्म भरायचे होते. फॉर्म भरण्याची प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. आता यामध्ये काही विद्यार्थ्यांचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहे. का बरं रिजेक्ट झाले ते पण आपण समजून घेऊया. किती फॉर्म आले ते पहिले समजून घेऊया. बघा, ही क्लर्क पदासाठीची एक्झाम आहे, एकशे एकोणतीस पदांसाठीची एक्झाम आहे. पाच पद जे असतात हे फिजिकल हँडिकॅपसाठी रिझर्व्ह आहेत. असे सिलेक्शन लिस्टमध्ये एकशे चोवीस मुलांची लिस्ट लागेल आणि वेटिंग लिस्टमध्ये एकतीस मुलांची लिस्ट लागणार आहे. म्हणजे इथे निवड प्रक्रिया जी होणार आहे ती एकशे चोवीस जागांसाठी होणार आहे, एकशे चोवीस जागांसाठी होणार, मात्र एकतीस मुलांची नावं हे वेटिंग लिस्टला असणार आहे. यामध्ये या पदाला पे मॅट्रिक्स किती असणार आहे तर एस टेन एकोणतीस दोनशे पासून ब्याण्णव तीनशे पर्यंत प्लस अलाउन्सेस आहेत. म्हणजे तुम्हाला जर विचार केला तर साधारणतः चाळीस हजारापर्यंत तुम्हाला सॅलरी इथे पडणार आहे, मिनिमम चाळीस हजार प्लस पण तुम्हाला पडू शकते. सो हे चांगलं पोस्ट आहे आणि तुम्हाला मुंबई हायकोर्टामध्ये ही पोस्ट आहे. सो मुंबई हायकोर्टामध्ये प्रेस्टिजियस पोस्ट असते, प्रेस्टिजियस सर्व्हिस आहे, ती चांगली सर्व्हिस आहे, खूप खूप चांगली सर्व्हिस आहे. तुम्हाला जर अपेक्षित असेल तर आता तुम्हाला इथे कॉम्पिटिशन लक्षात घेऊन अभ्यास करायचा आहे. मग यामध्ये आपण जर बघितलं तर एकूण आलेले फॉर्म किती आहे तर अडतीस हजार एकशे चाळीस फॉर्म भरले गेले होते. आता विचार करा, जागा आहेत सव्वाशे आणि फॉर्म आहे अडतीस हजार एकशे चाळीस. त्यापैकी रिजेक्ट झालेले जे फॉर्म आहेत ते आहे आठशे एकतीस. म्हणजे या मुलांचे फॉर्म रिजेक्ट झालेले, या मुलांना संधी नाही आता. आणि निवड झाले मग त्यापैकी किती आहे सदोतीस हजार तीनशे नऊ फॉर्म निवड झालेले आहे. मग आपण जर विचार केला तर सदोतीस हजार तीनशे नऊ टोटल जागा एकशे एकोणतीस आहे, एका जागेसाठी दोनशे एकोणनव्वद. आपण जर इथे एकशे पंचवीस केले तर थोडे अजून कमी करूया आपण, साधारणतः अडीचशे मुलं एका जागेसाठी फॉर्म इथे भरताय.
मी तुम्हाला मगाशीच म्हटलं की ही पोस्ट प्रेस्टिजियस आहे, चांगली पोस्ट आहे. सो यासाठी तुम्हाला कॉम्पिटिशन प्रचंड असणार आहे आणि ह्या कॉम्पिटिशनमध्ये, ह्या स्पर्धेमध्ये तुम्हाला जर स्कोर वाढवायचा असेल तर प्रॉपर स्टडी करणं पण गरजेचं आहे. मग स्टडी करत असताना तुम्हाला काय काय गरजेचं आहे तर त्यासाठी मी तुम्हाला सांगतो, इग्नाइट अकॅडमीची तुम्हाला ही रेकॉर्डेड स्वरूपातली बॅच अवेलेबल आहे, फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये अवेलेबल आहे. सो आत्ताच इथे तुम्हाला एक्झामचा पॅटर्न कसा असणार आहे, रिजेक्ट मुलं पुढे काय करू शकतात किंवा त्यांच्याबद्दल काय निर्णय होऊ शकतो याबद्दल पुढे मी व्हिडिओ घेणार आहे. अभ्यास कसा करावा याबद्दल पण माझा छोटासा व्हिडिओ असेल. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका, पण मी तुम्हाला सांगतो एका जागेसाठी जर अडीचशे मुलं फॉर्म भरत असतील आणि ही पोस्ट खूप चांगली आहे, प्रेस्टिजियस पोस्ट आहे, यासाठी तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर तयारी करताना मार्गदर्शनाची गरज असेल तर अवश्य घ्या, कारण इथे स्कोर वाढवणं गरजेचं आहे. ही एक्झाम तुमची तीन टप्प्यात होणार आहे. सो तो टप्पे पण मी तुम्हाला पुढे सांगतो. याचा अभ्यास करत असताना ही रेकॉर्ड बॅच तुम्हाला खूप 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 हेल्पफुल असणार आहे, ज्यामध्ये प्रत्येक विषयानुसार तुम्हाला अभ्यासक्रमाची रचना केलेली आहे, सर्व विषयांची परिपूर्ण तयारी, टेस्ट सिरीज सुद्धा यामध्ये अवेलेबल असणार आहे. सो मॅक्सिमम स्कोर वाढवण्यासाठी तुम्ही कुठे वीक आहात, कुठे तुम्ही स्ट्रॉंग आहात हे समजून घेऊन त्या विषयातले ते टॉपिक तुम्ही स्ट्रॉंग करा. याबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की ॲपवर जाऊन तुम्ही डायरेक्टली ही बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला आपण कॉल करू शकता. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंटमध्ये टाका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.